आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल ही एक गोष्ट कधीही कोणाला सांगू नका. तुमची पर्सनल म्हणजेच खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे, मग तुम्ही गरीब आहात की श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही, तरीही हे कोणालाही सांगण्याची काहीही गरज नाही. लोकांना सवय असते थोडासा पैसा कमावला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या. आता लोकांना कळेल माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे, अशा बाता मारायच्या. ते हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैसेवाला कुणीही नाही किंवा ते खूप लक्झुरियस आयुष्य जगत आहेत. या सगळ्याने तुमचं काय नुकसान होणार आहे हे थोडंसं खोलात जाऊन बघूया. लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतील. कसा करतील? जर तुमच्याकडे पैसे असतील, तुम्ही श्रीमंत असाल तर लोक तुमच्याकडे उधार पैसे मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असल्याकारणाने तुम्हाला तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही आणि पैसे घेतल्यानंतर समोरच्याची नियत बदलणार, दिलेले पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत, परिणामी नाती खराब होणार. आणि याउलट जर तुम्ही खूप गरीब आहात, तुमची परिस्थिती खूप बेताची आहे असे जर तुम्ही इतरांना सांगितले तर जे काही दोन चार मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ते सुद्धा तुमच्याजवळ येणे बंद करतील, तुमच्याशी संबंध तोडतील. कारण आपल्याजवळ अजिबातच पैसा नसणे हे देखील लोकांना मान्य नसतं. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो, खराब असो किंवा अतिशय वाईट असो, ती कुणालाही सांगू नका.